कोर्टाने मैदान नाकारले, पाटलांनी मैदान मारले. 58 मराठा मोर्चांनी सरकार होते का नाही अशी परिस्थिती निर्माण केली होती. तेव्हा फडणवीस ठाकरे एकत्र होते. अजितदादा लपून छपून मोर्चात सहभागी होत होते. जरांगे पाटलांनी तर अल्टिमेटम दिला आहे, आरक्षणाचा गुलाल उधळा, मुंबईत येऊन पोत्याने आणि जेसीबीने सरकारी निर्णयावर आम्ही गुलाल उधळू. पण सरकारला काहीच द्यायचे नाही. मराठ्यांना रोखण्यासाठी सर्व पॉवर वापरण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यातच धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच बीडचे आमदार प्रकाश सोळंके यांनी जाहीर समर्थन केले आहे. मराठी आमदार व खासदार सोबत येणारच आहेत. पश्चिमेला निळाशार समुद्र आहे, पठारावर भगवे वादळ घोंघावणार आहे. हा नैसर्गिक चमत्कारच म्हणावा लागेल. आता रोखणे वाटते तेवढे सोपे नाही. मराठ्यांना नवीन आरक्षण नको आहे. मतलबासाठी दिलेल्या आरक्षणात आपला हक्क हवा आहे. शेतकरी कुणबी ओबीसीमध्ये ठरविला जातो, त्याला ओबीसीतून आरक्षण मिळते. मग उरलेल्या मराठ्यांना मोठा हिस्सा असलेल्या ओबीसी आरक्षणात 10% सोडले तरी ओबीसीवर आभाळ कोसळणार नाही. मात्र मराठे मुंबईत शिरले तर सरकारवर नक्कीच आभाळ कोसळेल. पाटलांनी चाणक्याच्या शेंडीला गाठ मारली आहे. आता आरपारची लढाई होणार आहे. न्यायालयाच्या आदेशाचा राजकारण्यांनी चोळामोळा केला. ओबीसींच्या आरक्षणात हिस्सेदारी न्यायालय कधीच नाकारणार नाही. फक्त न्यायालय 50%च्या पुढे आरक्षणाची मर्यादा जाऊ देणार नाही. ही काळ्या दगडावरील पांढरी रेघ आहे. ही सर्वांनी ध्यानात ठेवायला हवी. त्यामुळे जरांगे पाटील नवीन आरक्षणाची मागणी करणारच नाही. त्यांना ओबीसी आरक्षणातूनच आरक्षण हवे आहे. पण मराठ्यांना ही न्याय्य बाजू मिळू द्यायची नाही हे सरकारचे धोरण कायम असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे कोर्टामध्ये ज्या तारखावर तारखा चालू आहे आणि जी आरक्षणाचे भिजत गोंगडे पडले आहे, त्याला मेन कारण हेच आहे की 50%च्या पुढचे आरक्षण हे कुणालाही मिळणार नाही, कोणतेही कोर्ट ते मान्य करणार नाही. दक्षिणेकडच्या कोर्टांची बाजू लोक मांडतात, त्यांना 50%च्या पुढे आरक्षण मर्यादा गेली आहे. ते राज्याचे आणि महाराष्ट्राचे नियम हे वेगळे आहेत. महाराष्ट्र हे प्रगतिशील राज्य आहे. तेथे फुकटचे खाऊन कोणालाही पचत नाही. हे सूर्यप्रकाशा एवढे स्वच्छ व पांढरे शुभ्र आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जरांगे पाटील गणपतीला घेऊन मुंबईत जाणार आहेत आणि गणपतीचे विसर्जन मुंबईत होते की मुंबईतून पुन्हा पठारावर घेऊन येऊन जरांगे पाटील आंतरवाली सराटीत मग गणेश विसर्जन करतात, ते आता येणारा काळच ठरवेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय गणपती बाप्पा.